ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
इंडियाज गॉट लेटेंट सारखे अश्लील कार्यक्रम बंद करण्याची मनसेची मागणी. इंडियाज गॉट लेटेंट सारखे अनेक अश्लील कार्यक्रम सध्या यूट्यूबच्या माध्यमातून प्रसारित होत आहेत. अशा कार्यक्रमांमुळे गुन्हेगारी वाढतीये. अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपली संस्कृती व सभ्यतेचं मनोरंजनाच्या नावाखाली अश्लीलतेचं प्रदर्शन करून आपल्या कार्यक्रमाची टी आर पी वाढवण्याचं काम काही मंडळी करतायत. तरुणाईला गुन्हेगारी क्षेत्राकडे नेण्याचं कामही मंडळी करतीये. अशा कार्यक्रमावर व या कार्यक्रम निर्माण करणाऱ्या दिग्दर्शक, निर्माता व या कार्यक्रमात सहभागी होऊन अश्लीलतेचं प्रदर्शन करणाऱ्या कलाकार मंडळींवर तात्काळ बंदी आणून त्यांच्यावर कडक कारवाई न केल्यास येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागू शकतो, अशी माहिती जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख व शहर अध्यक्ष संजय घुगे यांनी दिली आहे.
सध्या यूट्यूबवर एक कार्यक्रम खूप जोरात चालला आहे, इंडियाज गॉट लेटेंट. ह्याच्यावर काही आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे काही सुप्रसिद्ध अशा यूट्यूबर किंवा कलावंतांवर एफ I R दाखल करण्यात आली आहे. त्याबद्दल मनसेचं काय मत आहे?
मुळामध्ये अशी चॅनल जी आहेत ही घरात न बघण्यासारखी चॅनल आहेत. आता मुळामध्ये झालं आहे काय माहिती का, आपल्या घरामध्ये वायफाय आहे, वायफायमुळे हे सगळे चॅनल लहान मुलांपासून सगळा परिवार बघतो. चुकून ते चॅनल कोणीतरी लक बघतं, पण या चॅनलची अश्लीलता एवढी झाली आहे की अश्लीलतेला कुठली मर्यादाच राहिली नाही आहे. आपल्या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावावरती हे जे काय अश्लीलतेचे प्रमाण वाढलं आहे याच्यावर कुठेतरी बंदी आली पाहिजे. समय रैना हे जे चॅनल आहे किंवा इंडियाज गोट टॅ हे जे चॅनल चालवतात यांचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निषेध करतो आणि त्यांना जाहीर सांगतो की तुम्ही जर ही तुमची अश्लीलता अशा प्रकारे बंद केली नाही तर तुम्हाला मनसेच्या रोषाला सामोरं जावं लागेल. आमच्या देशाची संस्कृती, आमच्या देशाच्या परंपरा किंवा आमच्या देशामध्ये ज्या काही गोष्टी पाळल्या जातात त्याच्या पलीकडे जी अश्लीलतेच्या मर्यादा तुम्ही तोडल्या आहेत याच्यातमध्ये कुठेतरी तुम्हाला फुष्ट, आज करोडो लोक तुम्हाला फॉलो करतात, ते याच्यासाठी करतात की तुम्ही कोणाची इज्जत काढायची, काही बोलायचं. अरे लहान लहान मुलं घरामध्ये टी व्ही बघतात, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे बोलताना की तुम्ही काय कमेंट करतात, लोक तुम्हाला फॉलो करतात. जे लोक तुम्हाला फॉलो करतात त्या सगळ्यांना तर मी जाहीर सांगेन यांना अनफॉलो करा आणि हे चॅनल ताबडतोब बंद करा. कारण अशा लोकांवरती आता दोन ते तीन लोकांवरती एफ I R झाली आहे, त्या संपूर्ण टीमवर आणि त्या चॅनलच्या मालकावर सुद्धा एफ I R झाली पाहिजे आणि या सगळ्यांना आत टाकलं पाहिजे.
या ठिकाणी अजून एका कलाकार कलावंतावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, रणवीर अलाहाबादिया.
त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
रणुल रणवीर अलुवालियासारखा माणूस जो चांगले मोठमोठे इंटरव्ह्यू घेत होता, व्ही आय पीचे इंटरव्ह्यू घेत होता, समाजात एक चांगला मेसेज झाला होता, त्यांना कुठून दुर्बुद्धी सुचली की ते हे समय रैनामध्ये चालले गेले. तिथे गेल्यानंतर तेही स्वतः बिघडलेत. अहो, तुम्हाला जे व्ह्यूज मिळवायचे, तुम्हाला जी प्रसिद्धी मिळवायची, त्याच्यासाठी हाच प्लॅटफॉर्म आहे का? तुम्ही जे चांगलं काम करत होता त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला प्लॅटफॉर्म होता, तिथे तुम्ही चांगलं काम करू शकला असता. आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, आमच्या महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टींना कुठली व्हॅल्यू दिली जात नाही, अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजे. मी रणवीर अहलुवालियाला सांगेन की तुम्ही, तुम्हाला हे करायची गरजच नाही आहे. तुम्ही चांगलंही काम समाजासाठी करू शकता, समाजात एक चांगला मेसेज देऊ शकतात. मी त्या समय रैनाला सांगतो, समय रहते सुधर जाओ, नहीं तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना अपने तरीके से आपको सुधारने की कोशिश करेगी. बाद में बोलना मत कि क्या हुआ. ये सब चैनल और ये जो सब धंधे हैं ये बंद करना चाहिए. आने वाली पीढ़ी को हम क्या दे रहे हैं, काय सांगू शक-, शकतोय आम्ही आणि येणाऱ्या पिढ्यांना काय संस्कार देतोय, आपली संस्कृती काय आहे? रणवीर अहलुवालियासारख्यावरती गुन्हा झाला, मला वाटतं त्याच्यावरती हा पहिलाच गुन्हा आहे. आता तरी त्यांनी सुधरावं आणि अशा विकृतीपासून लांब राहावं. आणि मी रणवीर अहलुवालियालाही सांगेल की तुम्ही असं करू नका आणि जो समय रैना है तर समय रहते सुधर जाओ, वरना महाराष्ट्र नवनिर्माण सेना अपने तरीके से आपको सुधार देगी.
अ, जो लेटेंट प्रोग्राम आहे समयचा, त्याच्यावर अ, आक्षेपार्ह वक्तव्य ही करण्यात आली आहे. त्यामध्ये रणवीर अहलुवालिया असेल किंवा समय रैना स्वतः असेल आणि उल्हासनगरचे आशिष चंचनाई देखील असतील, पण त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही आलाय, पण तेही त्या ठिकाणी होते. त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तर अशा प्रकारचे जर युट्यूबला जर व्हिडिओ किंवा कार्यक्रम जर असे प्रसारित करत असेल आणि त्याच्यामुळे जर आमची जी युवा पिढी आहे या युडी युवा पिढीवर पण याचा प्रभाव पडणार आहे. आजकाल कसं आहे, युवा पिढी प्रत्येक लहान मुलं पण युट्यूब वगैरे बघत असतात आणि त्याच्यामुळे कुठेतरी ते हे जे अश्लीलता जे आहे या अश्लीलतेचा किळस वाढत चाललेला आहे. परंतु आम्ही मनसेच्या वतीने आज प्रांत अधिकाऱ्यांना, उप-, उपविभागीय अधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या रणवीरला, रणवीरला सांगू शकतो, आ-, सांगू इच्छितो आम्ही की तू जर अशा प्रकारचे जर पुन्हा जर व्हिडिओ जर तुझे प्रसारित झाले तर तुला महाराष्ट्रात आम्ही प्रत्येक मनसेला, प्रत्येक शाखेला, प्रत्येक याला आम्ही ते पाठवणार आहे की तू महाराष्ट्रात कुठे जर दिसला तर तुला चोपल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
जो इंटरनेटवर जो अश्लील वक्तव्य केल्याचा प्रकार घडला आहे त्याबद्दल मनसेने निषेध, निषेध दर्शवलाच आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
या कार्यक्रमाच्या आणि, अ, जो कार्यक्रम दाखवला गेला आणि हा कार्यक्रम बघत असताना लहान मुलं आणि ज्यांनी अश्लील वक्तव्य केले त्यांच्या घरातील देखील लहान मुलं बघत असतील, त्यांना देखील लहान मुलं आहे, त्यांनी हे भान स्वतः ठेवावं आणि अशा पद्धतीने अश्लील जे चाळे करण्याचे आहे तुम्हाला, हे अश्लील चाळे आपण यूट्यूबवर किंवा चॅनलवर करू नये. आपण एकांतात असल्यावर स्वतः करावं, परंतु इतरांना दिसेल असं कृत्य तुम्ही करू नये. हे कृत्य अतिशय तुम्हाला महाग पडेल. तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांच्या समोर सामोरे जावं लागणार एक दिवस. त्याच्यामुळे तुम्ही वेळीच थांबा, अन्यथा आम्ही धडा शिकवले राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यामुळे अशा लोकांना वेळीच आवर घालणं आवश्यक आहे. आपल्या महाराष्ट्राची व देशाची संस्कृती पाहता सध्या पाश्चात्य संस्कृतीने आपल्या देशामध्ये हैदोस घातलाय. इंडियाज गॉट लेटेंट या कार्यक्रमाचे निर्माता तसेच या कार्यक्रमात काम करणारे व जाणीवपूर्वक अश्लीलतेचे प्रदर्शन करणारे कलाकार यांच्यासह सर्व कलाकार मंडळींवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे व तसेच असे कार्यक्रम यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून प्रदर्शित केले जाणार नाहीत यासाठी कडक कायदा करण्यात यावा, अशी ही मागणी मनसेच्या वतीने निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख, जिल्हा संघटक दिलीप थोरात, शहर अध्यक्ष संजय घुगे, उपशहर अध्यक्ष मुकेश शेठपलानी, रविपाल देवातायडे, अजय वानखेडे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.